आलो निजाच्या माहेरा, परिहार झाला. तुका म्हणे वाणे, तुझे नाम गाऊ गाता, तुझ्या नामाचा विश्वास, तुझे नामे विसर पडे, त्या घ्या रे कोणी फुका, बाहेर तरी ऐसे व्हावे, घडवणे रे तीर्थयात्रा, आपुलिया करवी सेवा. तुका म्हणे गाढव पशु, बायल्याधीन होई ज्याचे जिने, कासया जंत येतात संसारी, बायलेच्या मना येईल ते खरे. तुका म्हणे मेंग्या गाढवाचे जिने, जगी मान्य केले हा तुझा देकार, करीतो कवित्व जोडितो अक्षरे, थोरे माझे नसरे कर कर. तुका म्हणे तुझ पुंडलिकाची आना, झड मारून या बैसलो पंगती. हा काय ते उचीर तुम्हा का न कळे, घेईचे ते मागुनी सकळा. तुका म्हणे झालो मानवाधिकारी, माझ्या वडिलांचे मिरासी गा देवा. उपवास पारणे राखिला दारवंटा, वंश परंपरा दास मी अंकित, नाम नवदे ज्याचे वाचा, हेच ओळखे तयाचे, ठावा नाही पांडुरंग, ज्यासी विठ्ठल नाही ठावा. राम म्हणे त्याचे तोंड, तुका म्हणे त्याच दिवशी, पतित मिरासे शरण आलो तुझ. हरी रे भक्त नकळे तुझा अंत, द्रौपदी बहिणी वैरी गांधी आले, प्रल्हादा करणे स्तंभी अवतार. सुदामा ब्राह्मणा धरी दे पिढीला, तुका म्हणे तुझा शरणी जबावे. कस्तुरीचे रूप तीन वरा, आणि काही तैसी चंदनाचे झाडे. काय रोपे असे परिस चांगला. फेरंगे आटेटा नये बारा रुके. तुका म्हणे नाही जाती सवे काम.